नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आवाज येतोय का एकदा सगळ्यांनी चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं. So speed booster series important questions analysis आजच्या सेशनमध्ये आपण घेणार आहोत. ओके, आवाज व्यवस्थित येतोय एव्हरीवन? ओके, चलो सेशनला आपण सुरुवात करूयात. सो फर्स्ट क्वेश्चन तुमच्या समोर आहे बघा. सो आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न हे एररचे, सेंटेन्स इम्प्रुव्हमेंटचे आणि वोकॅबलरीचे विचारले जात असतात. सो त्याच प्रकारे आजच्या सेशनमध्ये देखील आपण एरर्सचे क्वेश्चन्स, इम्प्रुव्हमेंटचे क्वेश्चन्स आणि वोकॅबचे क्वेश्चन्स बघणार आहोत. ओके, सो बघा पहिला क्वेश्चन आहे, the following sentence has been divided into parts. One of them may contain an error. Select the part that contains the error from the given options. Okay, so हे तुम्हाला सेंटेन्स दिलेलं आहे आणि ह्या सेंटेन्समध्ये काही एरर असेल तर तुम्हाला तो फाइंड आउट करायचा आहे. ओके, चलो रेडी आहात सगळेजण? बघा क्वेश्चन काय दिलाय, सेंटेन्स काय दिलाय. Every Saturday the workers gets their weekly wages. Every Saturday म्हटलेलं आहे, बरोबर. सो कुठल्या पार्टमध्ये एरर असणार आहे? The workers gets हा आपला पार्ट ऑप्शन फर्स्ट दिलाय. Every Saturday, no error or their wages. आता सगळ्यांनी चॅटबॉक्समध्ये आधी तर आन्सर सांगा, नंतर मी तुम्हाला एक्सप्लेन करून देते. सगळ्यात पहिली गोष्ट की ज्या वेळेला तुम्ही टेन्स शिकत आहात तर टेन्स शिकत असताना प्रत्येक टेन्सचे टाइम ऍडव्हर्बियल्स आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ह्या टाइम ऍडव्हर्बियल्सला आपण कालसूचक शब्द असे म्हणत असतो. ठीक आहे, मग ज्या वेळेला सेंटेन्समध्ये ज्या वेळेला सेंटेन्समध्ये every day, okay, every year, जसा इथे एव्हरी सॅटरडे आलेला आहे, तर हे जे आहेत हे टाइम ऍडव्हर्बियल कुठल्या टेन्सचे आहेत? सिम्पल प्रेझेंट टेन्सचे आहे, म्हणजे साध्या वर्तमान काळाचे आहे. ओके, सो गाईज इथे every Saturday simple present tense देतोय, वर्कर्स म्हटलेलं आहे. सो हे काय आहे आपलं? प्लुरल नाउन आहे. काय आहे? प्लुरल नाउन आहे.
सो हा आहे आपला प्लुरल नाऊन दिलेला. मग सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये प्लुरल नाऊन सोबत आपण काय यूज करतो? व्ही वन यूज करतो. म्हणजे जर आपण एक्झाम्पल घेतलं राईटचं तर तिथे राईट यूज करणार. बट इन केस जर सेंटेन्स मध्ये समजा तुम्हाला सिंग्युलर नाऊन दिलेलं असेल, काय दिलेलं असेल तुम्हाला सेंटेन्स मध्ये तुम्हाला सिंग्युलर नाऊन दिलेलं असेल तर त्याच्यासोबत तुम्हाला काय यूज करावा लागतो? सिंग्युलर व्हर्ब यूज करावा लागतो, म्हणजेच व्ही फाईव्ह यूज करावा लागतो. व्ही फाईव्ह म्हणजे काय? तर असा शब्द ज्याला एस किंवा ई एस प्रत्यय लागलाय. सो ह्या केसमध्ये वर्कर सोबत काय दिलंय? गेट्स दिलेला आहे, म्हणजे पार्ट ए मध्ये एरर आहे. ओके, सो इथे गेट्स ऐवजी काय पाहिजे होता? गेट हवा होता. दुसरी गोष्ट वर्कर्स आहे तर आपण इथे काय घेणार? देअर घेणार, जो पझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे देचा. सो अगदी बरोबर आहे. क्लिअर सगळ्यांना? सो गेट्स इनकरेक्ट होता, गेट्सच्या ऐवजी आपल्याला तिथे गेट यूज करायचा होता. पुढे जाऊया. Next question, we ordered a pizza which are one of my favourite foods. कुठल्या पार्टमध्ये एरर आहे? चला सगळ्यांनी चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगायचंय. एव्हरीवन, चलो चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगायचंय. बघा वी इथे काय असणार आहे? सब्जेक्ट असणार आहे. ऑर्डर्ड काय आहे आपला? व्ही टू आहे. Okay, a pizza, so pizza काय झाला आपला? नाऊन झाला. विच काय आहे आपला? विच आहे आपला रिलेटिव्ह प्रोनाऊन. Which काय आहे आपला? रिलेटिव्ह प्रोनाऊन आहे. ओके, मग जर इथे आपल्याला रिलेटिव्ह प्रोनाऊन दिलेला आहे, इथे आपल्याला काय दिलेलं आहे? Verb. One of, okay, my favourite foods दिलाय. पहिला रूल इथे लक्षात घ्या, जर सेंटेन्स मध्ये समजा नाऊन दिलेलं आहे, या नाऊन नंतर जर तुम्हाला रिलेटिव्ह प्रोनाऊन दिलेला असेल आणि मग त्यानंतर जर वर्ब दिलेला असेल मित्रांनो, तर काय करायचंय? तर ह्या नाऊन नुसार तुम्हाला इथे वर्ब वापरायचा आहे. म्हणजे जर हा नाऊन सिंग्युलर असेल तर तुम्ही इथे वर्ब काय वापरणार आहात? सिंग्युलर वापरणार आहात. ओके, मग अ पिझ्झा दिलाय पण इथे वर्ब कसा दिलाय? प्लुरल दिलाय, आर दिलाय, म्हणून सेंटेन्स मध्ये कुठला एरर आहे? Which R one of मध्ये एरर आहे. दुसरी गोष्ट, जेव्हाही सेंटेन्स मध्ये वन ऑफ दिलेला असेल तर त्यानंतर तुम्हाला काय वापरायचा असतो? प्लुरल नाऊन सेंटेन्स मध्ये यूज करायचा असतो, म्हणजे अनेक वचनी नाम तुम्हाला तिथे यूज करायचं असतं, हेही लक्षात ठेवा.
म्हणून आपण इथे काय वापरलंय? फूड्स यूज केलेलं आहे. काय यूज केलंय? फूड्स आपण तिथे यूज केलेलं आहे. ओके, चला जाऊयात नेक्स्ट क्वेश्चन कडे. हा क्वेश्चन समजलाय सगळ्यांना? एक्सप्लेनेशन समजलंय? ओके, पुढच्या क्वेश्चन कडे आपण जाऊयात. A significant number of students volunteer each year for environmental projects. कुठल्या पार्टमध्ये एरर असणार आहे? चला सांगायचंय सगळ्यांनी. A significant number of students volunteer each year for environmental project. So बघा, अ सिग्निफिकंट नंबर दिलेला आहे आणि इथे दिलेला आहे स्टुडंट्स. वर्ब तुम्हाला दिलेला आहे इथे व्हॉलेंटियर. ईच इयर हा टाइम ऍडव्हर्बियल आहे. फॉर एन्व्हायरमेंटल प्रोजेक्ट्स म्हटलंय. प्रोजेक्ट्स काय आहे? नाउन. कुठले प्रोजेक्ट? एन्व्हायरमेंटल. हा काय झाला आपला? ऍडजेक्टिव्ह झालाय. काय झालाय हा? ऍडजेक्टिव्ह झालाय. कुठल्या पार्टमध्ये एरर आहे? तर लक्षात घ्या, ज्यावेळेला सेंटेन्समध्ये नाऊन ऑफ नाऊन अशी रचना असेल आणि इथे आपल्याला वर्ब यूज करायचा असेल तर पहिल्या क्रियापद कर्त्यानुसार आपण काय करणार? इथे क्रियापद आपण यूज करणार. म्हणजे जर हे नाऊन सिंग्युलर असेल तर तुम्हाला इथे सिंग्युलर वर्ब वापरता येईल. हे नाऊन प्लुरल असेल तर इथे तुम्हाला प्लुरल वर्ब वापरता येईल. हे सगळे सब्जेक्ट वर्ब ऍग्रीमेंटचे रूल्स आहेत जे तुम्हाला लक्षात ठेवायचे. ओके, सो बघा, व्हॉलंटियर्स इथे येणार नाही, सिग्निफिकंट नंबर म्हटलेला आहे. सो तुम्हाला ओके ऍक्च्युली इथे व्हॉलंटियर्स होता, सॉरी, तर तुम्हाला काय करावं लागेल? व्हॉलंटियर सॉरी व्हॉलेंटियर होता, just a second, typing mistake आहे. ओके, व्हॉलंटियर होता स्टुडंट्स नुसार, पण तो करेक्ट नाहीये, तर तुम्हाला नंबर ऑफ नुसार काय वापरावं लागेल? व्हॉलंटियर्स वापरायचा होता, पण पार्ट ए मध्ये काय असणार आहे तिथे? एरर असणारे, डी मध्ये नाहीये एरर. ओके, येस, बऱ्याच जणांनी ऑप्शन डी पण दिलेलं आहे, डी नाहीये, पार्ट ए मध्ये एरर आहे, तिथे तुम्हाला व्हॉलंटियर दिलेला होता, व्हॉलंटियर्स पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन कडे आपण जाऊया. ओके, बघा, people sometimes ask me why carbon dioxide is important for the climate. बरं, सगळ्यात आधी मला सांगा की सिम्पल प्रेझेंट टेन्सचे ऍप्लिकेशन्स काय आहे, म्हणजे कुठल्या कुठल्या सिच्युएशन्स मध्ये तुम्ही सेंटेन्स जे आहे ते सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये लिहू शकतात. तर बघा, ज्या वेळेला तुम्हाला मॅथमॅटिकल ट्रूथ दिलेलं असेल, सायंटिफिकल ट्रूथ दिलेलं असेल, अनाउन्समेंट असेल, ओके, न्यूजपेपर हेडलाईन्स असतील, तर अशा सगळ्या कंडिशन्समध्ये तुम्ही वाक्य कशामध्ये लिहितात? सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये लिहितात.
ओके, त्याचं एक छोटंसं एक उदाहरण सांगते की carbon dioxide, okay, is important for the climate. हे काय आहे? तर हे आपलं सायंटिफिकल ट्रूथ आहे, जनरल ट्रूथ आहे, म्हणून ते वाक्यामध्ये आपण काय लिहिणार? सिम्पल प्रेझेंट टेन्सच आपण तिथे लिहिणार आहे. कार्बन डायऑक्साइड सिंग्युलर आहे, सो त्यासाठी इज बरोबर आहे. फॉर the climate, मग एरर कुठे आहे सांगता येणार आहे? Is important for the climate, why carbon dioxide, no error, people sometimes ask me. तर पीपल काय आहे? ओके, बघा पर्सन सिंग्युलर नाऊन आहे, एक वचनी नाम आहे, त्याचं प्लुरल काय करतो आपण? पीपल करतो. त्याचं प्लुरल काय करतो आपण? पीपल करतो. मग याचा याच्यासाठी आपल्याला जर वर्ब वापरायचा असेल तर आपण सिंग्युलर नाही, काय वापरणार आहोत? प्लुरल वर्ब वापरणार आहोत. कुठला वर्ब वापरणार? प्लुरल वर्ब वापरणार. सो काय घेणार आपण तिथे? आस्क नाही घेणार आपण, तिथे आस्क घेणार आहे. ओके, सो आस्क मी येणार आहे. हा मी इथे कसलं काम करतोय? ऑब्जेक्टचं काम करतोय. चलो, समजलाय हा क्वेश्चन? एकदा चॅटबॉक्स मध्ये कमेंट करून सांगा. क्वेश्चनचे आन्सर समजताय, एक्सप्लेनेशन समजतंय का सगळ्यांना? क्लिअर होत आहे एव्हरी वन? पटापट चॅटबॉक्स मध्ये कमेंट करून सांगा. हे सगळे सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंटचे रूल्स आहेत जे खूप खूप महत्वाचे आहेत तुमच्यासाठी. पुढे बघा, safety measures makes risky activities less risky. Okay, safety measures काय आहे? सब्जेक्ट आहे. मेक्स काय आहे? व्ही फाईव्ह आहे. रिस्की ऍक्टिव्हिटीज, ऍक्टिव्हिटीज आपला नाऊन आहे. ओके, रिस्की काय झाला आपला? ऍडजेक्टिव्ह झाला. परत रिस्की काय आहे? नाऊन आहे. लेस काय झाला आपला? ऍडजेक्टिव्ह झाला. कुठल्या पार्टमध्ये एरर आहे? ऑप्शन आहे risky activities, no error, safety measures makes or less risk. Yes, कुठलं ऑप्शन करेक्ट असणार आहे? तर बघा सेफ्टी मेजर्स दिलेला आहे, परत काय दिलाय? प्लुरल नाऊन दिलेला आहे. सो त्यासोबत आपल्याला काय वापरावं लागेल? प्लुरल वर्ब वापरावा लागेल. प्लुरल वर्ब कुठला असणार आहे? मेकचा. तर मेक असणार आहे. व्ही वन आपल्याला तिथे वापरावा लागणार आहे. सो ज्यांना कळत नसेल त्यांनी लक्षात घ्या की जर तुम्ही व्ही वन घेत आहात म्हणजे बेस फॉर्म घेत आहात तर हा आपला काय आहे? प्लुरल वर्ब आहे. आणि जर तुम्ही व्ही फाईव्ह घेत आहात तर हा तुमचा सिंग्युलर वर्ब असणार आहे.
समजलंय? क्लिअर आहे? ओके, पुढे जाऊया. The app has been so well developed that it anticipates all the customers need. काय करणार आहात? The app has been so well developed that it anticipates all the customers need. Okay, that it anticipates. The app has been so well developed all the customers need. Apostrophe S तुम्ही केव्हा लावतात माहितीये का? ओके, बघा इथे कस्टमर्स नीड्स म्हटलेलं आहे. ॲपोस्ट्रॉफी एस केव्हा लावतात? जेव्हा तुम्हाला नाऊनची काय यूज करायची असते, पझेसिव्ह केस यूज करायची असते. म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला षष्टी विभक्ती वापरायची असते तर षष्टी विभक्ती वापरण्यासाठी तुम्ही नाऊनचं काय करत असतात, पझेशन जे आहे ते करत असतात. ठीक आहे, yes. Okay, so the app इथे काय आहे, सिंग्युलर सब्जेक्ट आहे, त्यासाठी आपण हॅज बीन वापरलाय. कुठला टेन्स सांगता येईल? येस एव्हरीवन, टेन्स कुठला आहे? हॅज प्लस बीन, म्हणजे हॅज कुठला आहे, प्रेझेंट आहे. बीन हा बीचा व्ही थ्री आहे, काय आहे, बीचा थर्ड फॉर्म आहे. हा तुमचा परफेक्ट टेन्स झालाय. ओके, टायपिंग मिस्टेक आहे असं वाटतंय मला ह्या क्वेश्चन मध्ये. सो वेल डेव्हलप्ड कसं आहे ऍप, वेल डेव्हलप्ड करेक्ट आहे. That conjunction आहे it, it साठी आपण अँटिसिपेट्स करेक्ट वापरलेला आहे. All the customers needs, so there is no error in the sentence. Okay, sentence मध्ये कुठल्याही प्रकारचा एरर नाहीये, म्हणून ऑप्शन कुठला असणार आहे, बी असणार आहे. ऍप साठी has been present perfect tense वापरलाय, सिंग्युलर वापरलाय. इट साठी अँटिसिपेट्स बरोबर आहे. कस्टमर्स नीड्स अगदी बरोबर आहे, नाऊनची पझेसिव्ह केस आपण केलेली आहे. ठीक आहे, येस. आता इथे तुम्ही अपोस्ट्रॉफी एस वापरून पण पझेशन केलं तरी चालतंय आणि तुम्ही ओ एफ ऑफ वापरून पण पझेशन केलं तरी पण चालत आहे. ओके, दोघंही बरोबर असणार आहे. The poet and the author is awarded by the president. The poet by the president is awarded and the author. कुठल्या ऑप्शन मध्ये एरर आहे? येणारे सांगता?
चला सांगायचं सगळ्यांनी कुठल्या ऑप्शनमध्ये एरर आहे. सो बघा, the poet हा फर्स्ट सब्जेक्ट आहे अँड the author हा सेकंड सब्जेक्ट आहे. इथे अँड आहे. ओके, मग इथे is awarded नाही येणार, काय यायला पाहिजे? आर अवॉर्डेड यायला पाहिजे. काय यायला पाहिजे? आर अवॉर्डेड यायला पाहिजे. सो ऑप्शन कशात एरर आहे? सी आपला करेक्ट आहे, ऑप्शन सी मध्ये एरर आहे. पण आता महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, जर समजा नाऊन फर्स्ट इथे दिलेला आहे आणि याच्या आधी जर आर्टिकल the आहे, ओके, अँड डायरेक्टली तुम्हाला नाऊन सेकंड दिलेला असेल तर इथे तुम्ही जो वर्ब वापरणार आहात तो कसा वापरणार आहात? सिंग्युलर वर्ब तुम्ही तिथे यूज करणार आहात. काय करणार आहेत तुम्ही? सिंग्युलर वर्ब तुम्ही तिथे यूज करणार आहे. पण जर समजा article the, okay, noun plus article the आणि मग नाऊन, तर अशा कंडिशनमध्ये आता ही जी पहिली कंडिशन आहे तेव्हा हे दोघंही नाऊन एकाच व्यक्तीसाठी आलेले असतात. ओके, व्यवस्थित समजून घ्या. पण the noun आणि the noun, तर इथे ही व्यक्ती एक वेगळी असते आणि ही दुसरी व्यक्ती असते. इथे मात्र काय येतो तुमचा? इथे मात्र अशा कंडिशनमध्ये वर्ब कसा येतो? प्लुरल वर्ब येतो. म्हणजे जर मी असं म्हटले, ओके, मी जर असं म्हटले the cricketer and the captain, तर इथे कुठला वर्ब येणार? इज येणार की आर येणार सांगा मला. आणि जर मी असं म्हटले the cricketer and captain, इथे कुठला वर्ब येणार? इज येणार की आर येणार? आता तुम्हाला सोपा प्रश्न इथे दिला होता म्हणून लक्षात आलं की अरे इथे प्लुरलच वर्ब आपल्याला वापरायचा आहे. The poet आणि the author साठी आर अवॉर्डेड वापरायचं आहे. पण इन केस जर तुम्हाला the poet and author आलं असतं तर इथे तुमचा ओके जो वर्ब आहे तो is correct राहिला असता, जर हा आर्टिकल इथे नसता कुठला ऑथरच्या आधीचा. Okay, so the cricketer and captain काय घेणार आहात तुम्ही? आर घेणार आहात. पण the cricketer and captain आला तर इथे काय घ्यावं लागणार आहे? इज तुम्हाला घ्यावा लागणार आहे. तर हा फरक जो आहे तो समजून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. बघा, even though Mahindra and Mahindra warn, okay, consumers not to use low standard engine oil, people refuse to read the instruction and damage their vehicles. कुठल्या पार्टमध्ये एरर आहे? चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगायचंय. Consumers not to use low standard engine oil, people refuses to read the instructions and damage their vehicles even though Mahindra and Mahindra warn.
ओके, सांगता येणार आहे कुठल्या पार्टमध्ये एरर असणार आहे? चला पटकन चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगायचंय. बघा, इवन दोने सुरुवात झालेली आहे. वाक्याचा टाईप कुठला सांगू शकताय का? तर ज्या वेळेला दो, अल्दो, इवन दो यांनी सुरुवात होते तर ही कुठली कंजंक्शन आहे? ही आपली सब ऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे. काय आहे? सब ऑर्डिनेटिंग कंजंक्शन. आणि ज्या सेंटेन्समध्ये एकच सब ऑर्डिनेटिंग कंजंक्शन येणार ते वाक्य आपलं कुठल्या टाईपचं सेंटेन्स असतं? कॉम्प्लेक्स सेंटेन्स असतं. कुठलं असतं? कॉम्प्लेक्स सेंटेन्स असतं. मग लो इवन दो म्हटलंय, महिंद्रा अँड महिंद्रा हे तुमचा सिंग्युलर सब्जेक्ट आहे, त्यासाठी तुम्हाला काय वापरावं लागेल? वॉर्न्स वापरावं लागेल की महिंद्रा आणि महिंद्रा ही कंपनी तुम्हाला वॉर्न करत होते, वॉर्न करत आहे की लो स्टँडर्ड इंजिन ऑइल घेऊ नका. People refuse to eat the instruction and damage their vehicles. So option कुठलं असणार आहे आपलं? डी इथे करेक्ट असणार आहे. क्या बात आहे, सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चलो. सो बघा कुठले कुठले चॅप्टर्स तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत ते एकदा तुम्हाला सांगते. सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटचे रूल्स महत्त्वाचे आहेत. सगळ्यात आधी एरर्स तुम्हाला करायचे असतील तर संपूर्ण पार्ट्स ऑफ स्पीच तुमचं क्लिअर असणं गरजेचं आहे. Noun, pronoun, adjective, verb, adverb, conjunction, preposition, okay, हे व्यवस्थित असणं गरजेचं आहे. सेकंड थिंग, टेन्स असेल, व्हॉइस असेल, नरेशन असेल, हे तिघही चॅप्टर तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. पॅसेज, पॅराजंबल हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि त्यानंतर synonym, antonyms, idiom phrases, root word, one word substitution हे वोकॅबचे चॅप्टर व्यवस्थित तुम्हाला करायचे. ओके, येस, पुढचा प्रश्न बघूया. People have been warning in advance about the coming economic crisis. Yes, कुठल्या पार्टमध्ये एरर असणार आहे? ऑप्शन ए आहे people, economic crisis, in advance or have been warning. चलो पटापट सगळ्यांनी चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगायचंय. चलो, सो बघा पीपल म्हणू शकतोय, पीपल साठी have bin warning कुठला टेन्स आहे? तर हा आहे आपला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. कुठला आहे?
प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे. Okay, yes. So plural verb तुम्ही पीपल साठी वापरलेला आहे, सो पीपल बरोबर आहे, have bin warning बरोबर आहे, ओके, इकॉनॉमिक क्रायसिस बरोबर आहे, इन ऍडव्हान्स बरोबर आहे. सेंटेन्स हार्शला जातो, याच्यामध्ये एकही एरर नाहीये. एकतर नो एरर हा ऑप्शन पाहिजे होता. ओके, लक्षात घ्या, इथे तुम्ही have bin म्हणजे वॉर्निंग लिहू शकताय. ओके, have bin warned करायची गरज नाहीये, कारण इथे पीपल जो आहे सब्जेक्ट सुरुवातीला आलेला आहे. ओके, जर तुम्ही त्याचा have bin warned केला तर तो प्रेझेंट परफेक्ट टेन्स होऊन जातो आणि पॅसिव्ह व्हॉइस होऊन जातो. There is no need to make make this sentence in the passive voice. तुम्हाला ह्या सेंटेन्सला पॅसिव्ह व्हॉइस मध्ये तयार करायची गरज नाहीये. हे ऍक्टिव्ह व्हॉइसचं सेंटेन्स आहे, कारण कर्ता जो आहे तो तिथे सुरुवातीला आलेला आहे. आलं लक्षात? म्हणून सेंटेन्समध्ये कुठल्याही प्रकारचा एरर नाहीये. डिफरन्स लक्षात घ्या. ज्या वेळेला तुम्ही तिथे जस्ट अ सेकंड, ज्या वेळेला तुम्ही तिथे have been plus V three करत आहात तर हे वाक्य तुमचं फक्त कसलं होतंय, प्रेझेंट परफेक्टचं होतं. कसलं होतं? प्रेझेंट परफेक्ट टेन्सचं होतं. आणि हा पॅसिव्ह व्हॉइस आहे आपला प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा. काय आहे? पॅसिव्ह व्हॉइस आहे हा प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा, लक्षात घ्या. पुढचा सेंटेन्स बघा, neither Sam nor I are interested in attending the meetings. Everyone काय करणार? Neither first subject nor second subject are interested in attending the meeting. कुठल्या पार्टमध्ये एरर आहे? चला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं, are interested in attending neither Sam nor I the meeting. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हाही सेंटेन्समध्ये नायदर नॉर येत आहे, इथे पहिला कर्ता, इथे दुसरा कर्ता, इथे काय असतो? व्हर्ब असतो, बरोबर? येस. मग जर ही कंडिशन असेल तर त्यावेळेला तुम्ही ह्या जवळच्या कर्त्यानुसार काय वापरू शकतात? क्रियापद. पण इन केस जर समजा तुम्हाला वर्ब आधी दिलेला आहे, इथे तुम्हाला नायदर दिलेला असेल, ठीक आहे, हा पहिला कर्ता, नॉर इथे तुम्हाला दुसरा कर्ता दिलेला आहे, तर अशा कंडिशन्समध्ये तुम्हाला काय करायचंय, तर नायदर नंतरच्या पहिल्या कर्त्यानुसार क्रियापद वापरायचंय. ठीक आहे, दुसऱ्या कर्त्यानुसार क्रियापद वापरायचं असं म्हणायचं नाही, जवळच्या कर्त्यानुसार क्रियापद आपण वापरत असतो, हा रूल लक्षात ठेवा. कधीतरी तुम्हाला याच्यावर प्रश्न येईल, कधी याच्यावर येईल. तर नायदर नॉरचं असं फिक्स नाहीये की यानुसारच म्हणजे दुसऱ्याच कर्त्यानुसार वापरा, पहिल्याच कर्त्यानुसार वापरा, नाही.
जर ते वाक्य तुमचं प्रश्नार्थी असेल तर तुम्ही पहिल्या कर्त्यानुसार क्रियापद म्हणजे जवळच्या कर्त्यानुसार, कोणाच्या तर क्रियापदाच्या जवळचा कर्ता जो असतो त्याच्यानुसार तुम्ही काय करू शकताय, तर सेंटेन्समध्ये वर्ब यूज करू शकताय. Neither Sam nor nor are sorry I nor I म्हटलंय तर इथे आय साठी आपण आर कधीही वापरत नाही, म्हणून आर इंटरेस्टेड मध्ये एरर आहे. पण तिथे काय पाहिजे होतं, I am interested in the meeting पाहिजे. ओके, सो ऑप्शन ए आपला इथे करेक्ट असणार आहे. इम्पॉर्टंट रूल्स आहेत neither nor, either nor, either or, not only but also, rather than यांच्या पेअर्स देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. पुढे जाऊया. The venue for the wedding have not yet been finalized. कुठल्या पार्टमध्ये एरर आहे? Okay, been finalized, have not yet the venue for the wedding. Yes, चॅटबॉक्समध्ये comment करून सांगणार आहात सगळेजण कुठल्या पार्टमध्ये एरर आहे. तर बघा इथे जो व्हेन्यू दिलेला आहे हा सब्जेक्ट आहे, फॉर the wedding हा काय आहे, कॉम्प्लिमेंट दिलेला आहे. Have not yet been finalized, have been finalized काय आहेत हे व्हर्ब आहेत. जेव्हा तुम्हाला सेंटेन्समध्ये have been finalised दिलं जातंय तर वाक्याचा टेन्स कुठला होतोय, वाक्याचा टेन्स होतोय प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. कुठला आहे? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे, सॉरी प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे, not a continuous. Verb plus I N G असेल तर तो कंटिन्युअस होतो. आणि हे जे स्ट्रक्चर दिलंय तुम्हाला हे कशात दिलंय, पॅसिव्ह व्हॉइस मध्ये दिलेलं आहे. कशात दिलंय? पॅसिव्ह व्हॉइस मध्ये दिलंय, प्रेझेंट परफेक्ट टेन्स. बट लक्षात घ्या मित्रांनो, जर इथे जर व्हेन्यू सिंग्युलर असेल तर तिथे तुम्ही हॅव वापरणार नाही. मग असे काही व्हर्ब आहेत, सॉरी असे काही नाऊन आहेत जसं की लगेज, फर्निचर, बरोबर, ऍडव्हाइस, तर हे कंटिन्युअसली एक्झाम मध्ये विचारलं जातं. या नाऊन नंतर नेहमी आपण काय वापरत असतो, सिंग्युलर वर्ब वापरत असतो, जसं व्हेन्यू आहे. कधी कधी तुम्हाला न्यूज पण दिलं जाईल, न्यूज शेवटी एस लागतोय पण कसं आहे, सिंग्युलर आहे. सो have not eight मध्ये एरर आहे. काय पाहिजे तिथे, हॅज not eight आपल्याला अपेक्षित होता. ओके, पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. Neither Amit nor Raju are staying with his parents in Mumbai. परत नायदर नॉरचा क्वेश्चन आपण इथे घेतलेला आहे. सांगता येणार आहे कुठलं ऑप्शन करेक्ट आहे?
बघा, नायदर अमित म्हटलंय नॉर राजू म्हटलंय. व्हर्ब इथे वापरलाय तर दुसऱ्या कर्त्यानुसार म्हणजे जवळच्या कर्त्यानुसार राजू या कर्त्यानुसार क्रियापद काय येणार? इज येणार. सो एरर कुठे आहे? Is staying तिथे पाहिजे होतं, not are staying. Clear? Yes. Next question बघूयात. The list of candidates to be called for the interview were put up on the board. So option A आहे for the interview, B आहे list of the candidate, C आहे were put up on the board or to be called. चला सांगायचंय the list of the candidates. The list इथे काय आहे? सिंग्युलर सब्जेक्ट आहे. मग याच्यानुसार हा वर्ब कसा पाहिजे? सिंग्युलर पाहिजे. सो आपण तिथे वॉज घेणार. ओके, मग इथे were put up on the board आपण घेणार नाही. ऑप्शन सी जो आहे तो आपला इथे करेक्ट असेल. ओके, आज आपलं एक तासाचं सेशन होतं पण प्रचंड डोकं दुखतंय माझं, तब्येत जरा ठीक नाही म्हणून आज आपण इथे थांबतोय आपण. ओके, येस, आपण उद्याच्या सेशनमध्ये पुढचे क्वेश्चन्स जे आहेत ते कंटिन्यू करूयात. बरं, सगळ्यात महत्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला देते मी, लक्षात घ्या. पीएमसी पुणे महानगरपालिका भरतीसाठीची online test series five test full सिलेबसची आपण घेत आहोत. ओके, the infinity civil या आपल्या ऍप्लिकेशनवरती जस्ट नाईन्टी नाईन रुपीजमध्ये. त्याचप्रमाणे स्पेशल एमजेपी बॅच जी आहे ती आपली सुरू झालेली आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोघंही मोडमध्ये असणारे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन्स असणारे. ओके, बॅचची प्राइस ही नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये इतकी आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तुम्ही तिथे कॉलही करू शकताय. ओके, आणि ऑफलाईन जर तुम्हाला बॅच लावायची असेल तर तुम्हाला इथे आपली न्यू ब्रँचची ॲड्रेस जो आहे तो देखील इथे दिलेला आहे, किंवा तुम्ही कॉल करू शकताय eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती किंवा nine one five six two three two three one five या नंबरवरती. ओके, चलो, सो आजचं सेशन कसं वाटलं नक्की चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. उद्याचं उद्या आपण हे सेशन कंटिन्यू करूयात. ठीक आहे, येस, आज आपण इथे थांबूयात.